आणि हो, किती वेळ झालं मी बघतोय, घसा कर्जा होईपर्यंत हे बरडात हात मोडूस तर हे प्रकार वाजते. आणि मी किती वेळ झालं कीर्तन करतोय आणि तुम्ही नुसतं बसलात. सगळ्यांना आता नामस्मरण करायचं करावं. चला प्रश्न, आपण चहा पिऊन येऊ. केलंच काय काय नाही जाणार नाही खाया. तुमचं भजन उस्त्र बिकुट त्यांना करावं. विठ्ठल
<laughs>
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर की जय. विठ्ठल विठ्ठल.
अहो, तुमच्या मनात एक विचार आलेलाच असणार. काही काही वर हात केले पण मुखाने भजन केलंच नाही. काही नाही भजन केलं पण वर हात केलेच नाही. काही काही मागच्या दोन जणांनी वर हात केला नाही, भजन केलं नाही, काहीच केलं नाही. ते म्हणते इतका पिटुकला महाराज आहे, त्यांना काय दिसतंय इतक्या लांबून? मला सगळं दिसतंय, पण आत्ताच ते वर उभा राहिलेले. आता दोन जण ते मुलं खाली बसले बसले. अहो त्यात माझं काय, माझ्या बापाचं काय जाते? तसेच एक माणूस होता, त्याने पाथर्डीचं 1000 रुपये मस्त तिकीट काढला आणि हॅलोच्या इष्टीतून उतरला. इष्टी गेली की हसायला लागले. हे हे हे. मग गावातले म्हणते, का हसतोस रे तू, मी किती वेळ झालं बघतोय. मग ते म्हणतो, मी फसविलं कंडक्टरला. मग ते म्हणते, तू काय केलंस? ते म्हणतो, मी पाथर्डीचे 1000 रुपये तिकीट काढला आणि गेलाच नाही. त्याचेच पैसे गेले, त्याच हसतोय. त्या कंडक्टरच्या बापाचं काय जात? तसं तुम्ही लोकांनी टाळ्या वाजवल्या नाही, तुम्हालाच पुन्हा लागणार नाही, त्यात माझं काय जात आहे? विठ्ठल. अहो मापात बोला, मापात झोप घ्या, मापात चाला देखील. पण आपण वागतात का तर नाही. कोण बोल म्हणलं तर आपण बोलत नाही, पण बोलू नका म्हणले तर बोलतात, पण मध्येच बोलल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल. आणि आपल्याला ज्ञानेश्वर माऊली देखील सांगतात, मग पितला बोली बोली जे मी पितला पाहू चाली जे निद्रे ही मानू तुझे अवसरे एक. म्हणजे मग पितला बोली बोली जे म्हणजे मापात बोला, मी पितला पाहू चाली जे म्हणजे मापात पहा देखील आणि मापात मोबाईल पहा देखील आणि मापात चाला देखील. निद्रे ही मानू तुझे म्हणजे मापात झोप घ्या. अवसरे एक आहे म्हणजे हे सगळे तुम्ही नियम पाळा, पण आपण पाळतो का तर नाही. तसंच एक ब्राह्मण होता, त्याला चार मुली होत्या. तो म्हणाला, आपल्याकडे आता खूप थोडे पैसे आहेत. मग तो ब्राह्मण एका घरात गेला. तिथं खूप दिवस, खूप वर्ष राहून त्याने खूप पैसे मिळवले आणि सामान त्याने आपल्या बॅगेत भरले आणि तो डबल आला आणि झोपाल्यावर बसला. आणि त्याला एक चार मुली होत्या, एक तीन मोठ्या होत्या आणि एक छोटीच होती, पण ते आता लय मोठी झाली होती. मग तो म्हणतो, ही छोटी छोटी मुलगी तरी बोबड बोलत नसे. तो थोडा हास्य करतो की ती ओरडली, "आई ग, मला मुंगा चावला, मला मुंगा चावला." बिचाऱ्या ब्राह्मणाने कपाळाला हात लावला. तो म्हणाला, मग नंतर तो त्यांच्या जवळ गेला, म्हणाला की आता आता मी तुमचं लग्न लावून देणार आहे, तुमच्यासाठी मी नवरे शोधायला आणणार आहे, तुम्ही खबरदार बोललात तर. मग ती चारही जण बोल बोल, आम्ही नाही बोलणार. मग ते रांगोळ्या करतात, मेणबत्त्या लावतात, एकदम छान स्वयंपाक करतात, एकदम थाटमाट करतात. नवरे आले, जेवायला बसले. मग एक जणांनी सुरुवात केली, काय वांग्याची भाजी काय खमंग झाली हो. मग दुसरा म्हणतो, वांग्याची भाजी लय खमंग झाली, पण थोडे काय सुरे झाले ते एकदम खुश खुशीत. मग एक जण म्हणतो, श्रीखंड असलं फक्कड झालंय, काय सांगू. एक जण म्हणतो, कशाचा वास कसा घुमघम. मग छोटी मुलगी होती, तिला रावे नाही. आपल्या जेवणाची इतकी स्तुती चालू आणि आपल्या तोंडाला कुलूप तोंडाला नाही असं.